आम्ही काय करायचो?
मध्ये सरकारला सगळ्या दुसऱ्या योजना काय नाही का ज्या नाही लागत ना आम्हाला गावाला त्या आणतात आणि पाण्यासाठी मरमर मरतात, ते पाणी का नाही देत? गोराईच्या गावाने का असा अन्याय केलाय की पाण्याचा दुष्काळ पडला gorai गावामध्ये. सगळ्यांना तिथे बाहेर गावी इथे तिथे पाणी भरपूर येतो आणि आपल्या gorai कशाला, गोराईला पाणी का नाही? का असा सरकार आमच्या बरोबर हे करते?
मुंबईसारख्या शहरात आजही पाण्याच्या एका थेंबासाठी नागरिकांना लढा द्यावा लागतोय. ही दृश्य आहेत मुंबईतल्या gorai भागातील. मुंबईत अनेक कोळीवाडे आहेत, त्यापैकीच हा एक gorai Koliwada. पण अजूनही इथल्या घरांपर्यंत पाणी पोहोचलेलं नाहीये. इथली नेमकी परिस्थिती काय आहे आणि पाणी मिळवण्यासाठी इथल्या नागरिकांना नेमके काय कष्ट घ्यावे लागतायत हे इथल्या नागरिकांकडूनच ऐका.
ते आम्हाला पाणी येत नाही. पाच हजार माणसाला फक्त एक साल टँकर येते, तो आठ दिवसानंतर एकदा येते. तर कसं आम्ही पुरवणार पाणी? नाही कपडे धुवायला, नाही पियाला, नाही आंघोळीला पाणी. लहान लहान मुलं आमची सगळी एकदम मैले पांग्याशात, तशीच घाणेरड्या अंगाशात. समुद्रावरून मुलं येतात असे आंघोळी करून, त्यातला पाणी नाही आंघोळीला मिळत. मग आम्ही काय करणार? कुणाजवळ पाणी मागायला जाणार? चर्चजवळ तिकडे पाणी नाही, कुठे नाही, कुठे पाणी? मनोरीवरून पाणी येते, ते आम्हाला इकडे पोचत नाही पाणी. आम्हाला समज मनोरीला फुल पाणी येते, तिकडे त्यांना समद्यांना पाणी बिना मोटरीनी पाणी सर त्यांच्या वर. आम्ही म्हातारी माणसं तीन तीन मजल्यावरती पाणी कशा सणणार आम्ही? आम्हाला नाही पाणी मिळत आंघोळीला कशाला पण. आम्ही काय करणार? आम्ही कोणाजवळ जाणार आम्ही?
अंघोळीला पाणी नाही, कपडे धुवायला पाणी नाही, ते तर जाऊ दे, पण सध्या प्यायला सुद्धा आम्हाला पाणी नाही. मग जेवण कशाने बनवणार, अंघोळ कशाने करणार? लहान मुलं तर खाण्या खाऱ्या पाण्यामधून पोहून येतात, त्यांनासुद्धा अंघोळीला पाणी नाही. आणि वन वन फिरतात आम्ही पाण्यासाठी याच्या त्याच्या घरी.
मानोरी मालाड येथून या भागात पाणी पुरवठा केला जातो, पण तिथून इथवर व्यवस्थित पाणी पोहोचत नाही. त्यामुळे हा भाग ज्या पालिका वॉर्डच्या आर मध्यमध्ये येतो, इथून gorai भागात पाणी पुरवठा व्हावा अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. पालिकेकडून इथे पिण्याच्या पाण्याचा टँकर पाठवला जातो, पण ते आठ दिवसातून एकदा पाच हजार लोकवस्तीसाठी मिळणारं पाणी कसं आणि किती दिवस पुरवायचं असा प्रश्न इथल्या नागरिकांसमोर आहे. पाण्याचा टँकर आला की इथे पाण्यासाठी झुंबड उडते, कारण आपण मागे राहिलो तर आपल्याला पाणी मिळणार नाही अशी धास्ती असते.
हा पाचशे रुपयाचा म्हणजे तीन दिवस पण नाही निघत पाचशे रुपयाचा पाणी तर तो पिवा जोगी पण नाही पाणी, एकदम मुचूट मुचूट पाणी, एकदम खडकाळ लागते पिवायला. ना आम्हाला आता टँकर आला तर ते पाणीच नाही भेटलं आम्हाला.
आज पहिल्यांदाच भेटला तो पण नाही.
यो पण आता आम्हाला भेटला, पण पतावरा पण नाही भेटला. येते आणि त्याच बाजूला पाणी जाते.
तर मी इथं दहा वर्ष झाली इन्चार्ज आहे आणि दहा वर्षामध्ये आम्हाला तोच अनुभव आलेला आहे. कितीतरी मी लेटर्स पत्र लिहिलेले आहेत की आम्हाला पाणी येत नाही बी एम सीसाठी आणि त्याच्यानंतर काही उपयोग झाला नाही. ते लोक टँकर पाठवतात, पण टँकर येण्यासाठी जागा पाहिजे. <clears throat> ते एवढ्या गल्या आहेत की त्याच्यातून टँकरसुद्धा येऊ शकत नाही. समुद्रावरून टँकर यायचं आहे म्हणजे पूर्ण जर समुद्राचं पाणी भरलं असेल तर तिथून पण टँकर येऊ शकत नाही. आणि आम्ही पाईपलाईन लावल्यानंतर आम्हाला मशीन आणावी लागते, मग त्याच्यासाठी मला तीन चार हजार खर्च तो टँकरचा पाणी आमच्या टाकीमध्ये आणण्यासाठी त्याच्यासाठी होत असतो. ते मी मीरा रोडवरून ती मला मशीन आणावी लागते. माझ्याकडे बिल्स आणि सर्व आहेत. मी पत्र लिहिलेले आहेत की आम्हाला पाणी येत नाही, पाणी येत नाही. दहा वर्ष झाली तोच रणगाडा आहे. जर टँकर पाठवला तर इतके इतकं भांडण होतं, मी कुठे जाऊ त्या बायामध्ये ते भांडी घेऊन, इतका मारामारी, इतका मारामारी की या पाच हजार लोकांसाठी तो एक टँकर काय पुरेसा आहे? अजून काय की रोज टँकर येत नाही. रोज टँकर न आल्यामुळे जर आमची सोसायटी तेव्हा जेव जेव्हा त्यांना फोन करतात तेव्हाच ते टँकर पाठवतात. आणि पाच हजार लोकांसाठी एक टँकर कसा पुरणार? कित्येक लोक दररोज पाणी विकत आणतात. त्यांच्याकडे तुम्ही जर आले, तुम्ही बघा प्रत्यक्ष, त्यांच्याकडे बिल आहे.
याच परिस्थिती संदर्भात gorai कोळीवाड्याचे अध्यक्ष पालिका प्रशासन आणि राज्य शासनाकडे मागील अनेक वर्ष पाठपुरावा करत आहेत.
भरपूर अशी निवेदन आणि पत्रव्यवहार करूनसुद्धा आम्हाला आजपर्यंत पाणी भेटत नाही व त्याच्या अगेन्स्ट आम्ही माननीय एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व खासदार गोपाल शेट्टी साहेब, सुनील राणे साहेब व स्थानिक नगरसेविका श्वेता कोरगावकर यांना पत्र देऊनसुद्धा आजपर्यंत आम्हाला पाणी भेटत नाही. यापुढे पाणी भरपूर यायचा आणि सर्वांना भेटायचा, परंतु मनोरी आमचा पाणी जो आहे तो मनोरी नॉर्थ वॉर्ड व मलाडवरून येतो आणि पाणी आम्हाला इथे पोहोचेपर्यंत पाणी कमी होऊन जातो. तर आमची अशी मागणी आहे की आम्हाला पाणी जर आर सेंट्रल वॉर्ड या बाजूने दिला तर व्यवस्थित आणि सुरळीत पाणी व्यवस्थित येणार.
रोजच्या जीवनात पाण्यासारख्या मूलभूत सुविधेसाठी इथल्या नागरिकांना झगडावं लागतंय. इथल्या नागरिकांचा पाण्यासाठीचा हा लढा केव्हा थांबणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, gorai.